नमस्कार मित्रांनो, मी रवीना. रवीना रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मी आज तुमच्यासोबत स्टीम मोमोजची रेसिपी शेअर करणार आहे. मोमोज बनवायच्या खूप साऱ्या रेसिपीज आपल्याला मिळतील, पण जे ऑथेंटिक नॉर्थ साईडला मोमोज मिळतात दिल्लीकडे, ते आपण आज बघूया. मी इथे एक लहान साईजची पत्ताकोबी घेतलेली आहे आणि एक गाजर घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित किसून घेऊया. आपण मोमोजसाठी लागणारे साहित्य बघूया. यात आपण एक वाटी पत्ताकोबी घेतलेली आहे, त्यात अर्धा वाटी गाजर घेतलेले आहे. एक लहान वाटी बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. यात आपण एक मोठा चमचा नमक टाकूया व ते सगळं व्यवस्थित कालवून अर्धा तास चाळणीत ठेवूया. मीठ टाकल्यामुळे भाज्यांमधील पाणी निघून येईल. जर इथे आपण भाज्यांचं पाणी व्यवस्थित काढलं नाही तर ते पाणी मोमोज आपण जेव्हा स्टीम करतो तेव्हा त्यात ओलावा सोडतं. भाज्यांचं मिश्रण आपण अर्धा तास बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण मोमोज बनवण्याची तयारी करूयात. त्यासाठी आपण एक लहान वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात चवीपुरता मीठ घेतलेला आहे व ते व्यवस्थित आपण कणिक मळून घेऊयात व ती अर्धा तास बाजूला ठेवू. अर्धा तास झालेला आहे, तर आता आपण भाजींमधलं पाणी व्यवस्थित काढून घेऊ. इथे तुम्ही पाणी हाताने पिळूनही काढू शकतात किंवा मसलिन क्लॉथमध्ये भाज्या टाकून पिळूही शकतात. अशा प्रकारे आपण भाज्यांमधलं सगळं पाणी व्यवस्थित पिळून घेऊ. बघा, भाज्यांमधील एवढं पाणी निघालेलं आहे. आता आपण मोमोजमध्ये लागणारी स्टफिंग तयार करूयात. यासाठी आपण इथे बारीक चिरलेले लसूण घातले आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची व किसलेलं अद्रक घातलेलं आहे. पण अगोदर नमक ॲड केल्यामुळे यात आता नमक ॲड करायची गरज नाही. कणिक मळून अर्धा तास झालेला आहे. आता आपण त्याचे व्यवस्थित लहान लहान गोळे तयार करून घेऊ. जेवढी मोमोजची कोटिंग पातळ असते तेवढीच ती खायला आणि दिसायलाही छान दिसते. मोमोजसाठी आपण लहान पुरी लाटून घेऊयात. यात लाटताना नेहमी कडेला लाटावे, जेणेकरून आपण आत स्टफिंग भरतो व जर आपण आत बारीक लाटलं तर ती स्टफिंग बाहेर निघण्याची शक्यता असते. आता आपण मोमोजला शेप कसा द्यायचा ते बघूयात. या पद्धतीने हळूहळू एकावरती एक पूड चिटकवून घ्यावा व त्या पूडला हळुवारपणे प्रेस केल्याने तो व्यवस्थित स्टीम देखील होतो. जर तो जाड राहिला तर तो खाण्यास चांगला लागत नाही. अशा प्रकारे आपण सगळे पूड एकावरती एक व्यवस्थित चिटकवून घेतलेले आहे.
व यात आपण जी दुसरी साईड असते पुरीची ती आता एकमेकांवर प्रेस करून घेऊयात. हे व्यवस्थित प्रेस करणं खूप गरजेचं असतं, कारण जेव्हा आपण मोमोज स्टीम करतो तेव्हा ते सेपरेट होण्याचे चान्सेस असतात. अशा प्रकारे आपण अजून एक मोमो बनवून घेऊ. इथे आपले सगळे मोमोज व्यवस्थित बनवून तयार झालेले आहेत. आता आपण याला स्टीमसाठी ठेवूयात. त्यासाठी एका चाळणीत आपण तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोमोज चिटकणार नाहीत व मोमोज व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. एकीकडे पाणी तापलेलं आहे, यात आपण मोमोज स्टीम करायला ठेवूयात. इथे आपल्याला मोमोज कमीत कमी 8 ते 10 मिनिटं स्टीम करायचे आहेत. इथे आपले मोमोज रेडी झालेले आहेत. बघा त्याच्या प्लेटिंग्स किती छान दिसत आहे व किती व्यवस्थित स्टीम झालेले आहेत. तुम्हाला आमची आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.